नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. कुणबी नोंद असेल तो कायद्याच्या चौकटीत ओबीसीत बसेल, दादा भुसेंकडून थेट स्पष्टोक्ती. मनोज जरांगे यांचे जन्मगाव मातोरीसह राज्यभरात गावागावात असाच जल्लोष पाहायला मिळत आहे. सगळा विजय मराठा समाजाचा आहे. मराठा समाजासाठी अध्यदेश निघणं ही साधीसुधी गोष्ट नव्हती: मनोज जरांगे. मी स्वतः प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा केली असून काँग्रेस पक्षातर्फे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण हे त्यांच्याशी जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहेत. धुळे येथे पत्रकार परिषदेत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी श्री रमेश चेन्नीथला यांनी माहिती दिली.
देखिए, उसके बाद मैं खुद प्रकाश अम्बेडकर जी से बात की है. कांग्रेस पार्टी के तरफ से नाना पटोले जी पीसीसी अध्यक्ष है, हमारे सीएलपी लीडर बाला साहब थोरात जी है और पूर्व मुख्यमंत्री अशोक चव्हाण जी है. ये तीनों नेता लोग उनसे बात करेंगे और बाकी सीपीआई, सीपीएम, छोटा जितना पार्टी है उनसे भी बात करेंगे.
मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे अभिनंदन केले. काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, थेट जाऊयात नागपुरात.
नाही, मला अतिशय आनंद आहे की जे काही आंदोलन सुरू होतं, उपोषण सुरू होतं आणि चलो मुंबई सुरू होतं, त्याला आज एक प्रकारे अतिशय चांगला मार्ग निघून आणि त्याची सांगता झालेली आहे. आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने या संदर्भात एक अतिशय सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. मी श्री मनोज जरांगे पाटील यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला. कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल, कायद्याच्या आत राहून काढावा लागेल, संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही. मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.
सांगितलं जात आहे त्याला 16 फेब्रुवारी पर्यंत एक हरकती आक्षेपची पण एक त्याच्यामध्ये तरतूद आहे. भुजबळ साहेबांनी काहीची नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते, ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काही असेल ती पूर्ण केली जाईल. आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही. किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाही आहे. तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळूच शकत नव्हतं, अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल, कारण आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही, त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही. कि इंडिया गठबंधन वैसे तो पहले दिन से चरमरा रहा है, बाकी मैं तो महाराष्ट्र का नेता हूँ, महाराष्ट्र की राजनीति देख रहा हूँ, इसलिए इसके ऊपर मैं आज कोई कमेंट नहीं करूंगा. लेकिन मुझे खुशी है इस बात की कि सभी लोग मोदी जी के नेतृत्व पर विश्वास रखते
तर गुन्ह्यांबद्दल मराठीत.
बिहारचा इम्पॅक्ट महाराष्ट्रावर पण होईल.
हैं. असं आहे की गुन्हे मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत, मग ते अंतरवाली सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घर जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे, सरकारी बसेस जाळलेल्या आहेत, असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही. बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो.
देवेंद्र, काल पुण्यामध्ये आंदोलन कव्हर करताना काही पत्रकारांना मारहाण झालेली आहे. पोलिसांकडून जी मारहाण करण्यात आली त्याच्यावर कारवाईची मागणी आहे.
निश्चित मी त्याची माहिती घेईल आणि कुठेही पोलिसांनी जर अतिरेक केला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. शेवटी पत्रकार आपलं काम करत असतात, त्याच्यामुळे निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पत्रकारांना अशा कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागू नये याची काळजी घेतली जाईल.